बापू ची सोडा एक वरती आरडगाव दोन वरती पाटख तीन वरती भोसे घडावर पाच वरती खिंडवाडी आणि सात वरती स्वप्नील जाधवांची गाडी आहे सुंदर अशा मैदानाचा घरी क्रमांक चार पदो चार मध्ये लढा चालू आहे पतंग पटंगाडी हरणिया पलीग्रह बसूर आणि बरवा लढ्यात चालू आहे सुंदर गाड्या पाहतायत सुंदर अशी लढायत चालू आहे लढत झाली मागे लक्ष द्या मागण्या कार्यालया कुणा बघणार मागण्या कार्यालय येऊ द्या पाच आणि सहा येऊ द्याल अशा नवनवीन साठी सबस्क्राईब करा